मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही सकाळी आलोय, रनिंग वगैरे करून आलोय, मी घरी जस्ट आलो होतो. तर आपले दिनू पाटील बलांडे का त्यांचा कॉल आला होता मला. ते म्हणले की ये म्हणे मला गेवराईला सोड म्हणे, त्याला तिथं सोडायचंय आता. चला तर मग जाऊया त्याच्या घरी, पिकअप करूया.
त्याला सोडूया.
मित्रांनो मी चाललोय आता दिनू शेठच्या घराच्या दिशेने. बघू शकता तुम्ही हा नजारा आसपासचा. सकाळी सकाळी नजारा, थंडी थंडी बहुत है भाई इधर गांव के तरफ. अरे मेरी टोपी उड़ गई रे, जा तो उड़ने दो, गाड़ी पे उड़ी जाती है. चलो जाएंगे फिर जल्दी से उसके घर पे. हम आ गए दिनू शेठ के घर पे. ये उधर है दिनू शेठ, देखिए कैसा बांध रे पकडा. नो, आता गेले दिनू शेठला पिकअप, आता चाललोय आम्ही गेवराईच्या दिशेने. चलो, हे बघू शकता मित्रांनो, आम्ही आता गेवराई पायगा येथे एंट्री केलेली आहे. पायगा का रे? आता आम्ही गेवराईमध्ये एंट्री केलेली आहे. दिनू शेठला सोडलंय मी, ते चालले तिथे गाडी बघा त्यांची पार्क केलेली, चालले ते आता. आता आपण पण निघूया आपल्या घराच्या दिशेने. चलो
मित्रांनो, हे बघा आमच्या गावातील ही गिरजा नदी ही जाता वेळेस तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. बघू शकता म्हणजे अक्षरशः एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रा मित्रांनो आमच्या गावातील. म्हणजे कशाचीच कमी भासणार नाही तुम्हाला आमच्या गावात आल्यानंतर. एक वेळेस नक्की अवश्य व्हिजिट करा मित्रांनो. तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज म्हणून एक गाव आहे. एक वेळेस आयुष्यात आलाय ना मित्रांनो, तुम्ही एक वेळेस नक्की आमच्या गावाला व्हिजिट करा.
मित्रांनो, आता मी आलोय दिनू शेठला आता गेवराईला सोडून घरी आ पोहोचलोय मी आता जस्ट नाव. तर आता माझा फटाक से आंघोळ करते भाई, जल्दी से आवरते और जाते आपण डेली रुटीन के लिए. चलो मित्रांनो, आता माझी झाली आंघोळ वगैरे करून. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन झाल्याशिवाय दिवसच जात नाही. तर चलो दर्शनाला. मित्रांनो हे बघा, स्वप्नील शेठला घेतलंय मी आता. आम्ही दोघं चाललोय आता गणपतीच्या दर्शनाला मंदिराच्या दिशेने. चलो आलोय आता आम्ही मंदिराजवळ. हे बघू शकता तुम्ही. तुम्ही म्हणशाल दररोज दररोज तेच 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 तेच, पण मित्रांनो डेली डेली रुटीन आहे म्हणून तुम्हाला दाखवतोय. घंटी वाजवली आता. हे कळम आहे आमच्या इथलचे गणपतीची सेवा करणारे. हे मंदिराचा ते एंटर केलं आम्ही मंदिरातील आतमधील परिसर बघू शकता तुम्ही, कसं एकदम सुंदर आहे. हे आपले गणपती बाप्पा, दर्शन घेऊन टाका मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता. मित्रांनो आमचं झालं आता दर्शन वगैरे करून. तुला आमच्या इथलचं एक छोटंसं काय म्हणते रे त्याला, ते फोटो वगैरे ठेवलं, विक्रीसाठी ठेवते त्याला.
जाऊ दे, जे असेल ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं समजा इथं आमचं मंदिर आहे मोठंसं हे. समजा तुम्ही इथं व्हिजिटला आले ना की तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पाचं प्रतिमा पाहिजे असेल इथं भेटून जाईल तुम्हाला. हे बघा, इथं बाजूलाच आहे. मित्रांनो, आता दर्शन वगैरे करून झालंय आमचं, आता चाललोय आम्ही घराच्या दिशेने. मित्रांनो, आम्ही आता चाललो होतो पिंपळगाव कोलते, ते भोकरदन तालुक्यात येतं ते. आमचा पेपर होता ग्रॅज्युएशनचा, सेकंड इयरचा. चाललो होतो आम्ही दोघं. हे बघा मित्रांनो, मी आता आलो होतो शिवराज महाविद्यालय पिंपळगाव कोलते येथे. बघू शकता इथलचा नजारा. पोहोचलोय मी आता पेपरसाठी. मित्रांनो, आता पेपर वगैरे लिहून झालाय आमचं, तर जस्ट नाव झालंय. आता चाललोय आम्ही घराच्या दिशेने. हे बाय गण्या, याला ओळखत असाल तुम्ही, बारीक होतं तेव्हा दाखवलं तुम्हाला मी, आता मोठं झालं. मित्रांनो, पेपर वगैरे देऊन आल्यानंतर आम्ही आलो तिकडं मठावरती गणपतीकडे. पोरं क्रिकेट वगैरे खेळत होते, म्हणलं चला या बघून येऊया कसे खेळता वगैरे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आत्ता मठावरती गेलतो, क्रिकेट वगैरे खेळून आलोय आम्ही. आत्ता थोडासा वर्कआउट वगैरे केला, जिमचे पुशअप्स वगैरे मारले, बायसेप वगैरे मारले. शेठ, भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये.